नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये जोपर्यंत आहेत तोपर्यंत घरामध्ये या चुका करू नका. जर आपल्याकडून या चुका होत असतील तर घरामध्ये दारिद्र्य व गरिबी येईल. गणपती बाप्पांच्या कृपेमुळे, गणपती बाप्पांच्या अवकृपेमुळे आपल्यावर विघ्न येतील, आपल्यावर अडचणी येतील. म्हणून गणपती बाप्पा जोपर्यंत घरात आहेत तर या चुका करू नका. तर मंडळी, आपण मनोभावे गणपती बाप्पांची आपल्या घरामध्ये स्थापना करतो, गणपती बाप्पाचा लाड करतो, गणपती बाप्पांची आरती म्हणतो, स्तोत्र व मनोभावे त्यांना नैवेद्य अर्पण करतो. आपल्याकडून नकळत गणपती बाप्पा घरी असेपर्यंत या चुका होत असतील तर आपल्यावर गणपती बाप्पा नाराज होतील आणि गणपती बाप्पांची सेवा केल्याचा कोणताच लाभ मिळत नाही. म्हणून गणपती बाप्पा घरात असेपर्यंत कोणते नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्यात याविषयीची सविस्तर माहिती जाणण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभकार्याची सुरुवात गणेश पूजनाने करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. विघ्न संकटाचा नाश करणारी दैवता म्हणून गणेशाला ओळखले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भाद्रपद शुद्ध चतुर्थी तिथीला श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी भाविक वर्षभर आतुरतेने गणपतीची वाट पाहतात. गणेश चतुर्थीला मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात घराघरात तसेच सार्वजनिक गणेश मंडळामध्ये गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. गणेश पूजनाशी संबंधित परंपरा. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेश उत्सवाची सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशी दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भाविक दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांना वाजत गाजत आपल्या घरी आणतात. विधीनुसार बाप्पांची मनोभावे पूजा करतात. सर्वांना हवी हवीशी वाटणारी देवता म्हणजे गणपती बाप्पा. आपल्या संस्कृतीत गणेशाच्या पूजेला विशेष स्थान आहे. गणेशाच्या पूजनाने कोणत्याही कार्याची सुरुवात केल्याने ती कार्य सदैव सफल होत असतात. गणपतीच्या आशीर्वादाने भक्तांची सर्व दुःखे नष्ट होतात. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. विघ्नहर्त्या गणेशाची स्थापना करताना ती योग्य दिशेला व्हायला हवी. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची स्थापना कोणत्या दिशेला करावी हे आपण जाणून घेऊयात.
गणेशशास्त्र पुराणात विविध प्रकारचे उल्लेख आढळतात. आपल्या घरात वास्तुदोष असेल तर निर्विघ्न देवता गणपतीच्या पूजनाने ते दूर होतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये स्थापन करतो. त्यांच्या आगमनाने घरात एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. या काळात येणाऱ्या बाप्पाची स्थापना काही लोक आपल्या घरातील देवाऱ्यात करतात, तर काही जण बाप्पासाठी शानदार आरास तयार करतात. हा देखावा आणि गणपती बाप्पाची स्थापना ही योग्य दिशेला व्हायलाच हवी. शास्त्रात प्रत्येक देवांच्या स्थापनेसाठी एक विशिष्ट दिशा सांगितली गेली आहे. त्यानुसार गणपती बाप्पाची ईशान्य दिशा मानली जाते. ही अतिशय उत्तम दिशा सांगितलेली आहे. पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये येणारी ही उपदिशा म्हणजे ईशान्य दिशा आहे. तर आपण गणपती बाप्पांना ईशान्य दिशेला स्थापन करावे. जर ईशान्य दिशेला आपण स्थापन करू शकत नसाल तर पूर्व पश्चिम अशी पार्थिव गणेशाची पूजा करू शकता. यातही पूर्व दिशेला विशेष महत्त्व सांगितले गेले आहे, ते आपण जाणून घेऊया. गणेशाची स्थापना करताना गणेशाची मूर्ती पश्चिम दिशेकडे मुख करून ठेवली पाहिजे. यामुळे भक्ताचं मुख पूर्व दिशेला येतं. जसा पूर्व दिशेने सूर्यदेवाचा उदय होतो, त्याचप्रमाणे विघ्नहर्त्याचे पूजन करताना भक्ताचे पूर्व दिशेला म्हणजेच पूर्वाभिमुख पूजन केल्यास त्यांच्या आयुष्यात सर्वत्र उदय होत जातो. आणि पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा असल्याने भक्तावरच्या सर्व संकटाकडे बघून त्यांचा अस्त गणपती बाप्पा करतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. आणि पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा असल्याने भक्तावरच्या सर्व संकटाकडे बघून त्यांचा अस्त गणपती बाप्पा करत असतात. त्यामुळे गणेशाची स्थापना करताना नेहमी पूर्व पश्चिम दिशेलाच गणपतीची स्थापना केली पाहिजे. पहिली चूक आहे गणपती बाप्पांची स्थापना. तर मंडळी, गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करतेवेळी योग्य दिशेला स्थापन करावी. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करतेवेळी गणपती बाप्पांची पाठ घरातील कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही याची काळजी घ्यावी. हिंदू धर्मग्रंथानुसार गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये दरिद्रता वास करते. दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी, जी माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे. यामुळे गणपती बाप्पांची पाठ दिसणार नाही याची काळजी घ्यावी. याचा परिणाम म्हणून गणपती बाप्पाला स्थापन केल्याचे काहीच पुण्य मिळणार नाही, उलट घरात दरिद्रता निवास करेल. याचा परिणाम खूप वाईट असेल. यामुळे योग्य दिशेला व योग्य जागी गणपती बाप्पांची स्थापना करावी. दुसरी चूक आहे गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे पण सकाळी व सायंकाळी आरती न करणे हे गणपती बाप्पांना मुळीच आवडणार नाही. तर मंडळी, गणपती बाप्पांची आरती सकाळी व सायंकाळी अवश्य केली पाहिजे. गणपती बाप्पांची आरती करतेवेळी काळे व निळे कपडे वापरू नका. हे दोन्ही रंग शनी व राहू देवांना प्रभावित करतात. आपणास शुभ व सकारात्मक ऊर्जेचा अनुभव करायचा असेल तर या दोन्ही रंगाचा त्याग करावा. तिसरी चूक आहे, गणपती बाप्पा कोणाच्या घरी 10 दिवस, कोणाच्या 5 तर कोणाच्या घरी 1.5 दिवसासाठी येतात. या काळात घरात पावित्र्य राखणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. बाप्पांचा अवमान होईल अशी कृत्य करू नका. घरात शुद्ध अन्न बनवा व शुद्धच अन्न ग्रहण करा. मद्यपानासारख्या गोष्टी अवश्य टाळल्या पाहिजेत. चौथी चूक आहे, गणपती बाप्पा घरात असेपर्यंत तरी घरामध्ये भांडण, कलह, मतभेद, क्लेश, मोह, ईर्ष्या, द्वेष, शिव्या व अपशब्द असा उच्चार करू नये. याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण या 10 दिवसात जे पेराल तेच उगवणार आहे. चांगल्या कर्माचे फळ चांगले व वाईट कर्माचे फळ हे वाईटच मिळणार आहे. पाचवी चूक आहे, चुकूनही गणपती बाप्पांना तुळस अर्पण करू नका. त्यांना आवडत्या दुर्वा, जास्वंदाचे फूल, शमीचे पान व आघाडा अर्पण केला पाहिजे. सहावी चूक आहे, गणपती बाप्पांना घरात स्थापन केलेलं आहे व घराला कुलूप लावून तुम्ही बाहेर जाता, हे शास्त्रानुसार योग्य नाही. याला शास्त्रानुसार मनाई सांगितलेली आहे. कोणीतरी घरामध्ये असलं पाहिजे, पण संक्षिप्त कुटुंबामुळे व नोकरी करणाऱ्या महिला यामुळे या गोष्टी शक्य होत नाहीत. बाप्पाजवळ अखंड दिवा तेवत ठेवा व सायंकाळ होईपर्यंत घरात यावे. पुढची चूक आहे, गणेश चतुर्थी दिवशी चंद्राचे दर्शन चुकूनही घेऊ नका. याचा परिणाम म्हणून न केलेल्या चुकांची शिक्षा भोगावी लागते व कलंक लागण्याची शक्यता असते. चंद्राला तसा शाप मिळालेला आहे. यासाठी गणेश चतुर्दशी दिवशी चंद्राचे दर्शन घेणे निषिद्ध मानले जाते. पुढची चूक आहे, 10 दिवस लसूण व कांदा वर्ज्य करावा. शक्य असेल तर हा नियम तुम्ही पाळू शकता. रोज बाप्पांना त्यांचा आवडता नैवेद्य अर्पण करावा, कारण बाप्पा आपल्या घरी लाड करून घेण्यासाठीच आलेले असतात. त्यांच्यासमोर फक्त साखर ठेवणे हे योग्य नाही, म्हणून नैवेद्य गोडाधोडाचा अर्पण करा. तर मंडळी, या 10 दिवसात सकारात्मक विचार करावा, आपल्याबद्दलही व दुसऱ्याबद्दलही चांगला विचार करावा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.